पुरुष आणि त्या स्त्री आणि पुरुषाचं लग्न होत आहे, ते लग्न हिच्याशी मी केलेलं आहे.
मग प्राणेश्वर, मग याच्या अगोदर मी वेळोवेळी तुम्हाला सांगण्याचं कर्तव्य केलं की एखादी कन्या पहा आणि तिच्याशी लग्न करा. मग त्यावेळी तुम्ही मला वचन दिलात, मग त्यावेळी जर तुम्हाला लग्न करायचं होतं, मग त्यावेळी माझा शब्द पायदळी का तुडविलात? मग प्राणेश्वर मला सांगा, सर तुम्ही या राज्याचे राजकर्ते आहात, मला मान्य आहे, परंतु सांप्रत तुम्ही माझ्या महाली आहात ना, ते एक पतिमय परमेश्वर म्हणून माझ्या समोर उभे आहात आणि म्हणूनच पती कुठेतरी चुकतोय आणि म्हणूनच योग्य मार्ग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
लग्न? राजलक्ष्मी, मी जे माझ्या बुद्धिमत्तेला पटलं ते मी केलेलं आहे.
हा म्हणजे
आणि तुला जर हे मान्य नसेल, दरवाजा उघडाय चाल.
प्राणेश्वर,
अटकला.
प्राणेश्वर काय म्हणता? हो, एका स्त्रीचं जीवन मी परिपूर्ण जाणते प्राणेश्वर. एका स्त्रीचं जीवन म्हणजे माहेरचा उंबरठा ओलांडून ज्यावेळी एक स्त्री सासरच्या उंबरठ्यात प्रवेश करते ना, तर त्या दोन्ही उंबरठ्यामधील अंतर म्हणजे एका स्त्रीचं जीवन आहे. आणि ते स्त्री जीवन आजपर्यंत तंतोतंत आपल्या राजलक्ष्मीने आपल्या जीवनात पाहण्याचं कर्तव्य केलंय. तुम्ही सहज बोलून मोकळे होताय की प्राणेश्वर राजलक्ष्मी चालती हो, सप्तपदी चालून स्वतःच्या हस्ताला धरून या गृहात मला तुम्ही प्रवेश करते झालात. आता जर तुम्हाला जर या संसारात मी नको असेल ना, तर एक पत्नी म्हणून मी केव्हाही चुकणार नाही. आता तुम्हाला जर मी संसारात नको असेल तर ज्या हस्ताला धरून घेऊन आलात ना, त्याच हस्ताला धरून तुमच्यामध्ये जर तेवढी शक्ती, तुम्ही जर सामर्थ्य असेल, चुकलेली मार्ग असेल, तर या हस्ताला धरा आणि बाहेर काढा. मी माझं कर्तव्य विसरणार नाही.
राजलक्ष्मी, माझ्या सहनशीलतेचा कळस होतोय. तुला कदाचित वाटत असेल मी गोड बोलून माझ्या मनात परिवर्तन करण्याचा प्रयत्न असेल, सहानुभूती मिळण्याचा प्रयत्न असेल, असा बोलल्यानं मी माझा विषय बदलेन असं जर तुला वाटत असेल तर तो तुझा भ्रम आहे.
हा प्राणेश्वर, प्राणेश्वर, संसार रूपाची दोन चाक म्हणजे आणि पती आणि पत्नी आहे. आणि या संसाराचा रथ जर सुरळीत चालायला हवाय ना, तर पती आणि पत्नी एका विचारानं वागायला हवाय, तर तो संसार सुखाचा होणार आहे. आणि हे चाक कुठेतरी कोलमडून पडते, मी आधार देण्याचं कर्तव्य करते पत्नी या नात्यात.
चाक मी कोलमडत नाहीये, तुझ्या बाजूला कोलमडतंय म्हणून हे नवीन चाक मला आणावं लागलं.
मग हा, आणि म्हणूनच ज्या चाकाचा आधार घेण्याचा तुम्ही प्रयत्न करतात ना, ते चाक कुठेतरी कोलमडून पडेल म्हणून मी तुम्हाला आधार देण्याचं कर्तव्य करते.
भविष्य काळाच्या उदरात काय सामावलंय हे मला जाणून घ्यायचं नाहीये.
पण तुम्हाला जर समजत नसेल प्राणेश्वर, तर नाविलाज आहे. मग
मी वर्तमान काळाचा बांधील आहे आणि या वर्तमान काळात तू जर या घराच्या बाहेर जात नसतील तर निर्णय माझा बदललेला आहे.
काय?
या घराच्याच बाहेर नव्हे तर या माझ्या राज्याच्या बाहेर.
वा, बरं झाला.
प्राणेश्वर,
तू घाबरू नकोस, हे चाललंय ते तुझ्यासाठी.
नाही नाही.
काय केलात प्राणेश्वर? अहो तिने साजेच्या वेळी स्वतःच्या घरच्या लक्ष्मीला आज उमरठ्याच्या बाहेर फेकण्यासाठी तत्पर झालात. ज्या पतिबाई परमेश्वराने आपल्या लक्ष्मीवर लाथ मारली ना, तो संसार संपला प्राणेश्वर. जाते मी तुमच्या संसाराचा त्याग करू, जाते तुमच्या संसाराचा त्याग करू. चुकता
जा जा.
चुकता
राजलक्ष्मी थांब.
हा ठेकाणी थांबायले नाही.
प्राणेश्वर, विचार बदलले, खात्री आम्हाला होती.
होय, विचार आमचे बदलले, आमच्या मतात परिवर्तन झालेलं आहे.
होय ना,
फक्त मला एक ऐकायचंय,
आजपर्यंत विश्वास होता
या तुझ्या डोक्यावर लावलेलं कुंकू कुणाच्या नावाचं?
प्राणेश्वर, हे तुमच्या नावाचं आहे.
कंठी मंगळसूत्र बांधलंयस ते कुणाच्या नावाचं?
प्राणेश्वर, हे सुद्धा तुमच्या नावाचं आहे.
हातातील सती सावित्रीचा हिरवा चुडा,
स्वामी, हे सुद्धा तुमच्या नावाचं आहे.
पायातील जोडवा.
प्राणेश्वर, हे तुमच्या नावाचं आहे. प्राणेश्वर, एवढंच नव्हे प्राणेश्वर, जे मला राजलक्ष्मी म्हणून जे नाव दिलात ना, हे सुद्धा मला तुम्हीच दिलंय. हे सारे वस्त्र अलंकार माझा सौभाग्य आहे आणि हीच माझी खरी ओळख आहे. या ओळखीशिवाय मला या समाजात मान सन्मान नाही प्राणेश्वर, तो केवळ तुमच्यामुळे मला मिळतोय. हे विचारतात.
राजलक्ष्मी, डोकं तुझं, कुंकू माझं, कंठ तुझा, मनी मंगळसूत्र माझं, हात तुझे, पण त्या हातातील हिरवा चुडा माझा.
हो हो हो, तुमच्या नावाचा आहे.
मग आजपासून तुझा माझा संबंध संपलेला आहे.
काय
तुला मी या राज्यातून हद्दपार केलेलं आहे.
प्राणेश्वर, जाते ना मी,
तू माझ्यासाठी मेलीयस, मी तुझ्यासाठी मेलोय.
ते मला सांगून झालंय, मी जातो.
मग मी जर तुझ्यासाठी मेलो तर ते माझ्या नावचं मंगळसूत्र का तुझ्या
प्राणेश्वर, प्राणेश्वर थांबा. प्राणेश्वर, एका सौभाग्यवती स्त्रीकडे स्वतःच्या पत्नीकडे काय मागता तर तिच्या कंठी असणारं मणिमंगळसूत्र. प्राणेश्वर, माझ्या कंठी असणारं मणिमंगळसूत्र म्हणजे सामान्य मणिमंगळसूत्र नाहीये, केवळ हा काळ्या मण्याचा धागा नाही प्राणेश्वर.
या दोन वाट्या म्हणजे सासर आणि माहेरची खूण आहे आणि या दोन वाट्याला जोडणारा काळा धागा म्हणजे शिवा आणि पार्वती आहे. आणि या दोन वाट्याचा जर असा अपमान झाला असेल ना प्राणेश्वर, तर साक्षात शिव पार्वतीचा कोप होणार आहे. या चार काळ्या मण्याचा अर्थ धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहे. प्रत्येक वाईट संकटातून आपल्या पतिमय परमेश्वराचा, आपल्या संसाराचं रक्षण व्हावं म्हणून एक सौभाग्यवती स्त्री आपल्या कंठात हे मणी मंगळसूत्र घालत असते.
तुझा संसार संपला, तुझा नवरा संपला, त्या नात्याला कलंक लावलाय.
नाही स्वामी, असं करू नका. देवा,
ते माझं आहे, ते मला हवंय.
स्वामी, असं नका करू.
मंगळसूत्र मला हवंय.
माझं मणी मंगळसूत्र मंगळसूत्र. स्वामी, माझं मणी मंगळसूत्र द्या. स्वामी, माझं मणी मंगळसूत्र.
सांभाळून घे, ही फक्त तुझ्यासाठी.
होय, सांभाळून घेतो. माझ्यासाठी.
जा, जा.
वा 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 वा.
गडबड दोन.
या बघ तू, या बघ.
तिच्या जवळ ते शोभिवंत माणिक्य तिच्याजवळ आलेलं आहे.
माझोच गवतो सांगा वया काय.